हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, या नेत्यांची सत्तेची भूक का मिटत नाही? काय विषय आहे? या नेत्यांची सत्तेची भूक का मिटत नाही? राजकारणात अशी काही मंडळी आहेत, त्यांना अजून असं वाटतं की अजून मी तरुणच आहे. त्यांची साठी गेली, साठी ओलांडली, 75वी ओलांडली, आता 76वी पूर्ण झाली, तरी त्यांना मंत्रिपद पाहिजे, त्यांना लाल दिवा पाहिजे, त्यांना सत्तेशिवाय ते झोपू शकत नाही, राहू शकत नाही, सत्तेशिवाय त्यांचा दिवस मावळत नाही, सत्तेशिवाय ते त्यांची रात्र संपत नाही. काही करून सत्ता पाहिजे असं धोरण या मंडळींचं असतं. परंतु सत्ता मिळवताना ते कोणत्याही टोकाला जाण्याची तयारी ठेवतात. सत्तेसाठी अशी मंडळी लालची असते असंही म्हणणं वावगं होणार नाही. अशी मंडळी आपल्या जातीचा, आपल्या धर्माचा, आपल्या समाजाचा कसा दुरुपयोग करतात, कसा गैरफायदा घेतात. अशी मंडळी यांना सत्ता मरेपर्यंत बसली पाहिजे असं त्यांना वाटतं. अशी राजकारणात बरीच मंडळी आहे. त्यापैकी एक नाव म्हणजे छगन भुजबळ. 4-5 दिवसापासून महाराष्ट्रात छगन भुजबळ हे नाव संपूर्ण मीडियामध्ये आणि गल्लोगल्ली चर्चा सुरू झालेली आहे. छगन भुजबळांचा विषय आहे, छगन भुजबळांचा विषय असा आहे की सध्याच्या मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागली नाही. अर्थातच अजित पवारांनी त्यांना संधी दिली नाही, त्यांच्याऐवजी इतरांना संधी दिली. म्हणूनच छगन भुजबळ नाराज झाले आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यास सुरू केल्या आहे, त्यांनी मेळावे सुरू केलेले आहे. छगन भुजबळ आता संपूर्ण महाराष्ट्रात जन आशीर्वाद रॅली काढणार आहे. कारण काय, त्यामागची भूमिका काय, म्हणजे त्यांची इच्छा अजून मला मंत्रिपद हवं होतं. ते म्हणतात माझ्या मतदारसंघात काही कामे शिल्लक राहिलेली होती, ती मला मार्गी लावण्यासाठी मला मंत्रिपद हवं होतं, परंतु मला डावललं. ते असं म्हणतात मला अजित पवारांनी डावललं असं म्हणतात, असेलही डावललंही असेल. ते म्हणतात संपूर्ण ओबीसींचा अपमान केला, ते असं म्हणतात ओबीसींना डावललं, ते असं म्हणतात महायुतीला ओबीसींनी मतदान केलं नाही का? महायुतीला ओबीसींनी जास्तीत जास्त मतदान केलं, ओबीसींच्या लाडक्या बहिणींनी मतदान केलं, त्यामुळेच महाराष्ट्रात युतीला एवढं मोठं बहुमत गाठता आलं. बहुमत ओबीसींमुळेच आलं म्हणून सरकार स्थापन झालं. आणि मी तर महाराष्ट्राचा ओबीसींचा नेता असताना मला मंत्रिपदापासून बाजूला केलं, याचा राग छगन भुजबळ व्यक्त करत आहे. परंतु सवाल असा उभा राहतो भुजबळ साहेब, सवाल असा उभा राहतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, राजकारणात कुणाला संधी मिळते कुणाला संधी मिळत नाही. तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने काही नाही दिलं, तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने महापौर ते मंत्रीपद दिलं. कुणाचं सरकार असो कुणाचंही सरकार असो, तुम्ही मंत्री होते. मग एवढ्या वर्षापासून तुम्ही तुमच्या मतदारसंघात काय करत होते आणि वर तोंड करून जनतेला सांगत सुटले आहात आताही मला मंत्रिपद हवं होतं, म्हणजे शिल्लक असलेली कामे करण्यासाठी मला मंत्रिपद पाहिजे होतं. का एवढं नाटक कशासाठी करतात? एवढे वर्ष राजकारणात असताना तुमची भूक का शमत नाही? तुम्हाला असं का वाटत नाही की सगळंच मला मिळालेलं आहे, आता कार्यकर्त्यांना मिळायला पाहिजे? अहो, महाराष्ट्राने तुम्हाला किती वेळेस मंत्रिपद बनवले, तुम्ही आता आराम केला पाहिजे, तरुण युवकांनी राजकारणात आलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही? तुम्ही त्या तरुणांना मार्गदर्शन केलं पाहिजे असं का वाटत नाही? किती वर्ष सत्तेच्या खुर्चीला चिपकण्याचा इरादा आहे तुमचा? उलट असं म्हणतात की माझ्या मतदारसंघात काही कामे अजून शिल्लक आहेत, ती कामे पूर्ण लावण्यासाठी, मार्गी लावण्यासाठी सत्तेत असणं मंत्रिपद आवश्यक होतं. जर का आपल्या मतदारसंघात अजून शिल्लक असलेली कामे राहिलेली असेल, मग प्रश्न असा उपस्थित होतो, भुजबळ साहेब एवढे वर्ष तुम्ही काय केलं? कोणाला न्याय दिला? कोणाची कामे केली? कुणाचा मलिदा कुणाला दिला? कुणाचा फायदा झाला? कुणाचा फायदा तुम्ही केला? कोणी कोणी मलिदा खाल्ला? याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? याचं उत्तर असं आहे भुजबळ साहेब, फक्त आणि फक्त तुम्ही तुमचा विकास केला.
तुमच्या 10 पिढ्या सुखी केल्या. कुणाच्या जीवावर? फक्त आणि फक्त जनतेच्या जीवावर. जनतेला मूर्ख बनवत गेले आणि सत्ता उपभोगत गेले. जेव्हा तुम्ही बोलत आहात, तुम्ही जे काही बोलतात ते फक्त नाटक आहे. तुम्ही जे म्हणतात ना ते फक्त नौटंकी आहे आणि सत्तेसाठी तुम्ही एवढी आदळ आपट करीत आहात, तुम्ही सत्तेसाठी नौटंकी करत आहात. पहिली गोष्ट म्हणजे भुजबळ साहेब, बीजेपीच्या हायकमांडने व तुमच्या NCP Ajit Pawar गटाच्या नेत्याला हाताशी धरून EVM मध्ये फेरफार करून तुम्ही व तुमचे NCPचे आमदार निवडून आले. जेव्हा तुम्ही शरद पवारांशी गद्दारी करून फुटले ना, त्यावेळेस अजित पवारांसोबत गेले ना, तेव्हाच जनतेने तुम्हाला नाकारलं होतं. परंतु EVM मुळे तुम्ही जिंकले हे कोणतंही शंभर पोरगे सांगेल. म्हणून तुम्ही कितीही आदळ आपट केली, कितीही आपटली तरी NCP Ajit Pawar व बीजेपीचं काहीच वाकडं होणार नाही. आजमावून घ्या, फिरा महाराष्ट्रात. NCPचा अजित पवार गटाचा एकही आमदार येतो का तुमच्या पाठीमागे? कारण तुमची ताकद संपलेली आहे, तुमची ताकद आता राहिलेली नाही, हे पक्क अजित पवारांच्या लक्षात आलं. म्हणूनच तुम्हाला खड्यासारखं बाजूला केलं. आणि हो भुजबळ साहेब, तुम्हाला वाटत असेल की मी जरांगेच्या विरोधात बोललो तरी मला मंत्रिपद दिलं नाही, तुमचा हा गैरसमज आहे. तुम्हाला बोलायला सांगितलं होतं फडणवीसांनी, अजित पवारांनी नाही. म्हणून तुम्ही बीजेपीच्या कोट्यात मागा मंत्रिपद. अजित पवारांकडे मंत्रिपद शिल्लक नाही आणि अजित पवारांनाही वाटतं की भुजबळाची ताकद संपलेली आहे, म्हणून तुम्ही फडणवीसांकडे मंत्रिपद मागायला हवं होतं, कारण तुम्ही जरांगेच्या विरोधात बोलत होते म्हणून. कशाला वेळ वाया घालतात महाराष्ट्राचाही आणि जनतेचाही. तुम्ही आता घरी बसा, नातवंडांना वेळ द्या, फॅमिलीला वेळ द्या, नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवा आणि जरा आराम करा, बरोबर की नाही? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. ही बातमी जर आवडली असेल तर बातमीला शेअर. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.